लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक मेट्रो प्रकल्प मार्गी लागेल अशी आशा होती. मात्र केंद्र सरकारच्या भूमिकेमुळे नाशिककरांच्या पदरी पुन्हा एकदा निराशा पडली आहे. संसदेत खासदारांनी विचारलेल्या थेट प्रश्नावर सरकारने कोणतीही स्पष्ट योजना नसल्याचे कबूल केले. नाशिकमधील वाढती गर्दी आणि वाहतूक कोंडी पाहता मेट्रो निओ प्रकल्पाची अत्यंत गरज आहे. खासदार राजाभाऊ वाजे यांनी 29 जानेवारी 2026 रोजी लोकसभेत या प्रकल्पाच्या सद्यस्थितीबाबत प्रश्न विचारला होता. मात्र केंद्र सरकारने यावर कोणतीही कालमर्यादा किंवा ठोस आराखडा जाहीर न करता केवळ मोघम उत्तर दिले. यावेळी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मला असं वाटतं की या संदर्भामध्ये ज्या टेक्निकल बाजू आहेत त्या आता पूर्ण केल्या जात आहेत, ते सर्वे होत आहेत, झालेले आहेत. मला वाटतं लवकरच या कामाला सुरुवात होईल. माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यावेळी गेल्या वेळी या ठिकाणी कुंभमेळ्याचा आढावा घेण्यासाठी आलेले होते नाशिकला त्र्यंबकेश्वरला, त्यावेळेला त्यांनी या बाबतीमध्ये मला वाटतं विधान केलेलं आहे आणि खाली अधिकाऱ्यांना सूचनाही दिलेल्या आहेत. पण निश्चित नाशिक शहरामध्ये आम्हाला मेट्रो सुरू करायची आहे, लवकरच त्या कामाला सुरुवात होईल.
2027चा कुंभमेळा अवघ्या काही महिन्यांवर आलेला असताना मेट्रोबाबतची ही अनिश्चितता नाशिकच्या विकासाला खीळ घालणारी ठरू शकते. दरम्यान नाशिकच्या हक्कासाठी आणि मेट्रोच्या मंजुरीसाठी आपला लढा सुरूच राहील असा पवित्रा खासदार राजाभाऊ वाजे यांनी घेतला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.